आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी केवळ पस्तीस टक्के उद्दिष्ट दोन हजार तीस सालापूर्वी पूर्ण होऊ शकतील अशी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांची स्पष्टोक्ती. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या निर्यातीत सहा टक्के वाढ. महाराष्ट्र हे देशातलं सर्वात मोठं इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेलं राज्य ठरेल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लाचं पृथ्वीवर पुनरागमन आणि ज्येष्ठ अभिनेते निर्माते धीरज कुमार यांचं निधन. शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी केवळ पस्तीस टक्के उद्दिष्ट दोन हजार तीस सालापूर्वी पूर्ण होऊ शकतील असं संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी म्हटलं आहे. ते शाश्वत विकास उद्दिष्ट दोन हजार पंचवीस अहवालाच्या प्रकाशन समारंभात बोलत होते. शाश्वत विकास उद्दिष्ट मुदतीमध्ये पूर्ण करण्यात आलेलं अपयश जागतिक विकासातली आणीबाणीची परिस्थिती दर्शवत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जगातले आठशे दशलक्षपेक्षा जास्त लोक आजही अत्यंत गरिबीत असून जवळजवळ अठरा टक्के उद्दिष्ट गाठण्यात आपण मागे राहिल्याचं ते म्हणाले. हवामान बदल, कर्ज संकट आणि जागतिक संघर्ष उद्दिष्टपूर्तीमध्ये अडथळा ठरत असल्याचं सांगून त्यांनी गाझा, युक्रेन, सुदान आणि पश्चिम आशियामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं आवाहन केलं. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या एकूण निर्यातीत सहा टक्के वाढ नोंदवली गेली असून गेल्या आर्थिक वर्षाच्या याच कालावधीच्या तुलनेत ती दोनशे दहा अब्जापेक्षा जास्त असल्याचं वाणिज्य आणि उद्योग सचिव सुनील बर्थवाल यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं माध्यमांशी बोलत होते. जून महिन्यात देशाच्या आयातीत तीन पूर्णांक एकाहत्तर टक्के घट होऊन ती त्रेपन्न अब्ज ब्याण्णव कोटी डॉलर्सवर आली, तर व्यापारी आणि सेवा क्षेत्राची एकूण निर्यात सदुसष्ट अब्ज अठ्ठ्याण्णव कोटी डॉलर्सवर पोहोचली अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र हे देशातलं सर्वात मोठं इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेलं राज्य ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. प्रसिद्ध इलेक्ट्रिक कार निर्माता कंपनी टेस्लानं भारतीय बाजारात प्रवेश केला असून MUMBAI त त्यांच्या पहिल्या सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं तेव्हा ते बोलत.
महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडीवरच्या टॅक्सेस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्र हे ईव्ही करता, इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालंय.
Mumbai नंतर भारतातल्या आणखी दोन शहरांमध्ये सेवा विस्तारित केली जाणार असून Mumbai त चार मोठे चार्जिंग हब आणि बत्तीस चार्जिंग स्टेशन्स उभारली जात असल्याची माहितीही फडणवीस यांनी यावेळी दिली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची आज निवड करण्यात आली. आता ते जयंत पाटील यांची जागा घेतील. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, जयंत पाटील, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड यांच्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांची Mumbai त बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. अनिल देशमुख यांनी शिंदे यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला आणि त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शरद पवार आणि मावळते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिंदे यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि ऑक्सिऑम फोर मोहिमेतले त्यांचे तीन सहकारी आज पृथ्वीवर सुखरूप परतले. अंतराळ स्थानकातून त्यांना घेऊन काल निघालेलं स्पेस एक्सचं ड्रॅगन अंतराळयान आज कॅलिफोर्नियात सॅन दियागोच्या किनाऱ्याजवळ पॅसिफिक महासागरात कोसळलं. हे अंतराळवीर आता पृथ्वीवरच्या वातावरणाशी जुळवून घेण्याकरता सात दिवस पुनर्वसन कार्यक्रमात राहतील. अठरा दिवसांच्या अंतराळ मुक्कामात शुक्ला यांनी भारतासाठी सात वेगळे वेगळे प्रयोग केले आहेत. आकाशगंगा या नावाने भारतात ओळखली जाणारी ही मोहीम ऑक्सिऑम स्पेस कंपनी, नासा आणि इस्रोचा संयुक्त प्रकल्प होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी Mumbai ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ऑक्झिऑम फोरच्या चमूचं मोठ्या जल्लोषात स्वागत झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ग्रुप कॅप्टन शुक्ला यांचं समाजमाध्यमावरून अभिनंदन केलं आहे. या मोहिमेतली शुक्ला यांची भूमिका भारताच्या अंतराळवीर विषयक प्रगतीतील मैलाचा दगड ठरला असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी साऱ्या देशासह आपण शुक्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करत असल्याचं म्हटलं आहे. शुक्ला यांचं कार्य देशाच्या गगनयान मोहिमेतलं पुढचं पाऊल असल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे. भारताच्या सुपुत्राचं पृथ्वीवर यशस्वी पुनरागमन ही अभूतपूर्व घटना असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी दिली आहे.
ग्रुप कॅप्टन शुक्ला पुनर्वसन कार्यक्रमानंतर सतरा ऑगस्टच्या सुमाराला मायदेशी परतण्याची शक्यता असल्याचं त्यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं. ऑक्सियम चार या यशस्वी मोहिमेमुळे भारतीयांचा अवकाश संशोधन क्षेत्रातला आत्मविश्वास दुणावला असून भारतीय तरुणांसाठी ही मोहीम प्रेरणादायी ठरणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि निर्माते धीरज कुमार यांचं आज दीर्घ आजारानं MUMBI त निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर कोकिलाबेन रुग्णालयात उपचार सुरू होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. समाजमाध्यमांवर कुमार यांच्या निधनाचं वृत्त प्रसृत झाल्याचं हिंदुस्तान समाचारनं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. धीरज कुमार यांनी सत्तर आणि ऐंशीच्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत अनेकविध भूमिका केल्या. रोटी कपडा और मकान, स्वामी, क्रांती, हीरापन्ना अशा अनेक चित्रपटांमध्ये ते झळकले होते. हिंदीखेरीज त्यांनी पंजाबी चित्रपटांमध्येही अभिनय केला आहे. DOORDARSHAN वरच्या ओम नमः शिवाय, श्री गणेश, जय संतोषीमा आणि जप तप व्रत अशा मालिकांची निर्मितीही धीरज कुमार यांनी केली आहे. ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाचा वापर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांकडून व्हावा यासाठी प्रोत्साहन देण्याच्या हेतूने केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहर लाल यांनी आज एका योजनेला प्रारंभ केला. A D E E T I E अर्थात औद्योगिक संस्थांमधील ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान विकसनासाठी सहाय्य या योजनेच्या माध्यमातून ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञानाच्या वापरासाठी उद्योगांनी घेतलेल्या कर्जावर अनुदान देण्यात येईल. या योजनेला आज हरियाणातल्या पानिपत इथं सुरुवात झाली. या योजनेमुळे उद्योगांचा खर्च कमी होऊन पर्यावरण संरक्षण वाढेल असं मनोहर लाल यांनी यावेळी बोलताना सांगितलं. प्रधानमंत्री कुसुम योजनेला राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशात मिळालेल्या यशानंतर आता केंद्र सरकार लवकरच प्रधानमंत्री कुसुम योजनेचा दुसरा टप्पा सुरू करणार असल्याची घोषणा नवीन आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी केली आहे. नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूकदारांनी सौर, पवन आणि जैव इंधनापासून वीज निर्मितीसाठी दिलेल्या पाठिंब्यामुळे हे शक्य झाल्याचंही जोशी यावेळी म्हणाले. I I T MUMBI तल्या N C P R E म्हणजेच राष्ट्रीय फोटोव्होल्टिक संशोधन आणि शिक्षण संस्थेला प्रल्हाद जोशी यांनी आज भेट दिली. उच्च दर्जाच्या आणि कमी खर्चाच्या सोलर सेल संबंधात N C P R E करत असलेले मूलभूत काम देशाच्या सौर ऊर्जेच्या भावी काळाचं रूप बदलून टाकणारं आहे, असं ते म्हणाले.
CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आज उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची नवी दिल्लीत भेट घेतली. येत्या एकवीस जुलैपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या पावसाळी अधिवेशनात राज्यसभेचं कामकाज उत्तम व्हावं ही विरोधी पक्षाची इच्छा आहे. यंदाच्या अधिवेशनात जनतेसाठीच्या अनेक धोरणात्मक, राजकीय, सामाजिक, आर्थिक विषयांवर चर्चा होणं आवश्यक असल्याचं खरगे आपल्या समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हणाले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी केवळ पस्तीस टक्के उद्दिष्ट दोन हजार तीस सालापूर्वी पूर्ण होऊ शकतील अशी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांची स्पष्टोक्ती. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या निर्यातीत सहा टक्के वाढ. महाराष्ट्र हे देशातलं सर्वात मोठं इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेलं राज्य ठरेल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लाचं पृथ्वीवर पुनरागमन आणि ज्येष्ठ अभिनेते निर्माते धीरज कुमार यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.